वेळ बदलतीये, काळ पुढे जातोय आणि तू अजूनही तिथेच थांबलायस का? तुम्हाला कधी असं वाटतंय का, मी असाच आहे, मला बदलायची गरज नाही? पण सत्य हे आहे की काळ आणि परिस्थिती कधीच स्थिर राहत नाहीत. जर आपणही त्यांच्याबरोबर बदललो नाही तर मागे राहणं अटळ आहे. उदाहरणार्थ, रामू नावाचा एक शेतकरी नेहमी जुन्याच पद्धतीने शेती करत होता. काळ बदलत असताना नवीन तंत्रज्ञान आलं, पण रामूने ते स्वीकारलं नाही. काही वर्षातच त्याचं उत्पादन घटलं, उत्पन्न कमी झालं आणि तो आर्थिक अडचणीत सापडला. दुसरीकडे सीमा नावाची गृहिणी, जिला सुरुवातीला पारंपरिक स्वयंपाकाचंच ज्ञान होतं, तिने यूट्यूबवरून नवनवीन रेसिपीज शिकल्या, त्यात कौशल्य मिळवलं आणि आज ती स्वतःचा यूट्यूब चॅनल चालवते. या दोघांची कहाणी आपल्याला एकच गोष्ट शिकवते, वेळेनुसार बदलणं ही गरज नाही, ती यशाची गुरुकिल्ली आहे. बदल गरजेचा आहे, कारण जुनं कौशल्य आज उपयुक्त नसेल, आजची पद्धत उद्या कालबाह्य होईल आणि मी असाच आहे ही वृत्ती तुमचं नुकसान करेल. स्वतःमध्ये बदल घडवायचा असेल तर नवीन कौशल्य आत्मसात करा, आपल्या चुका स्वीकारून स्वतःला सुधारा आणि कम्फर्ट झोनमधून बाहेर या. बदलाची भीती बाळगू नका. लोक काय म्हणतील याचा विचार न करता स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा, कारण जो बदलतो तोच पुढे जातो आणि जो थांबतो तो हारतो. तुम्हाला वाटतं का बदल म्हणजे नेहमी मोठा, कठीण आणि वेळखाऊ असतो? आपण अनेकदा स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी आणि आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्यासाठी घाबरतो. पण थोडा विचार करा, एकेकाळी सगळ्यांच्या हातात असणारा नोकिया फोन आज कुठे आहे? त्याचं कारण अगदी सोपं आहे, त्याने काळानुसार स्वतःमध्ये बदल केला नाही. मोबाईल तंत्रज्ञान झपाट्याने पुढे गेलं, पण जे फोन त्या बदलासोबत स्वतःला अपडेट करू शकले नाहीत ते हळूहळू बाजारातून गायब झाले. हाच नियम आपल्या आयुष्यालाही लागू होतो. जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला वेळेनुसार स्वतःमध्ये सतत सुधारणा करत राहाव्या लागतात. हे बदल नेहमी मोठे असतीलच असं नाही. कधीकधी एखादी जुनी सवय सोडणं, नवं कौशल्य शिकणं आणि फक्त आपल्या विचारांची दिशा बदलणंही पुरेसं ठरतं. पण जर आपण त्या बदलांना भीतीपोटी टाळत राहिलो तर या वेगवान आणि स्पर्धात्मक युगात स्वतःला सिद्ध करणं फार कठीण होईल. मित्रांनो, वेळ कुणासाठी थांबत नाही, ती सतत पुढे जाते, बदल घडवत राहते. प्रश्न फक्त इतकाच आहे, तुम्ही त्या बदलासोबत चालत आहात की मागे राहण्याचा धोका पत्करत आहात? तुमचं यश, तुमचं आयुष्य आणि तुमची प्रगती हे सगळं या एका निर्णयावर अवलंबून आहे. वेळेनुसार स्वतःमध्ये बदल घडवायचा का नाही? त्यामुळे आजपासून एक संकल्प करा. जुन्या सवयी, चुकीचे विचार आणि तुमचा कम्फर्ट झोन यामधून बाहेर पडा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बदल घडवा, नवीन शिका, चुका स्वीकारा, स्वतःवर काम करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोक काय म्हणतील यापेक्षा मी स्वतःसाठी काय करणार याचा विचार करा. कारण शेवटी जो वेळेबरोबर बदलतो तोच काळावर आपली छाप सोडतो. धन्यवाद.